Smart Ahmednagar News.
पुणे ते पंढरपुर पालखी महामार्गावर सासवड येथे झालेल्या बायपासवर पवारवाडी व बोरावके मळा येथे अंडरपास किंवा ओव्हरब्रिज होण्याबाबत महाजिल्हाधिकारी साहेब पुणे जिल्हा यांना निवेदन देण्यात आले. उपरोक्त विषयान्वये सविनय सादर करतो की पुणे ते पंढरपुर पालखी महामार्गावर सासवड येथे पवारवाडी ते बोरावके मळा असा नवीन बायपास झालेला आहे. सदर बायपासवर हडपसर बाजूकडून येणारी वाहने पवारवाडी येथून सासवडकडे वळतात, तसेच सासवडवरून जेजुरीकडे वाह- जाणारी वाहने बोरावके मळा येथे येऊन मिळतात. सदर दोन्ही ठिकाणी अपघाताचे प्रमाण खूप वाढलेले आहे. सदर ठिकाणी होणारे अपघात टाळण्याकरिता अंडरपास किंवा ओव्हरब्रिज होणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच मौजे खळद, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत माऊली गार्डन मंगल कार्यालयाच्या समोर महामार्गाचे मध्यभागी असलेला डिवायडर उघडा ठेवलेला आहे. त्यामुळे देखील सदर ठिकाणी अपघात होत आहे. सदर ठिकाणी देखील अपघात टाळण्याकरिता अंडरपास किंवा ओव्हरब्रिज होणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच पालखी महामार्गावर दिवेघाट ते जेजुरी एम I D C दरम्यान अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. तरी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी उपाययोजना म्हणून योग्य ती खबरदारी घेणे गरजेचे आहे. तरी सदरबाबत आपल्याकडून संबंधित विभागाला योग्य तो आदेश करण्यात यावा अशी नम्र विनंती करण्यात आली आहे. तसेच यावेळी मा उपअभियंता साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग, उपविभाग सासवड, मा तहसीलदार साहेब पुरंदर, माना विजय बापू शिवतारे, आमदार पुरंदर हवेली, तसेच मा उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब भोर विभाग सासवड कालिदास उबाळे, पुरंदर तालुका अध्यक्ष, तसेच बळीराम सोनवणे आदी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी निखिल लक्ष्मण आडाळगे, पुरोगामी संघर्ष परिषदेचा जिल्हाध्यक्ष. अ, आत्ताच आपले आर पी आयचे आठवले गटाचे तालुका अध्यक्ष जी श्री बळीरामजी सोनवणे यांनी आपल्याला सांगितले की कशा प्रकारे इथं अपघात होत आहेत, काय बायपास रोड खूप चांगला झालेला आहे, तर त्याला अंडरपास आणि ब्रिज पाहिजे याची अशी यांनी काल कलेक्टर साहेबांना मागणी केलेली आहे. आणि त्यांची त्यांची जी मागणी आहे ते अगदी रस्ते बरोबर आहे, कारण की इथं खरंच अपघात होत आहेत आणि काय होतं, एवढा चांगला रोड झालेला आहे आणि एका छोट्याशा एका अंडरपाससाठी किंवा बायपास पुलासाठी आहे ना अख्ख्या रोडची शोभा जाते. याच्यामुळं जे समस्या नागरिकांना उत्पन्न होतात त्या स- समस्यावर तोडगा काढण्यासाठी आज बळीरामजी सोनवणे, कालिदास उबाळे साहेबांनी काल कलेक्टर साहेबांना पत्र दिले. यांना आमचा पाठिंबा आहे आणि अ, लवकरात लवकर प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, एवढं मी माझ्या निवेदनातून व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
नमस्कार, जय भीम. मी Baliram Sonawane, Republican Party of India, Saswad, Purandar.
आज अ, या ठिकाणी चौकात येण्याचं कारण असं की अपघात अपघात जास्तीत जास्त व्हायला लागलेले आहेत. तरी पंढरपूर ते आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर हा रस्ता एक नंबर झालेला आहे बायपास म्हणून. परंतु ह्या ठिकाणी जर बघितलं तर सासवडला जाणारा माणूस इंडिकेटर जरी दिला आणि मागचा माणूस स्पीडमध्ये आला तर जेजुरीला जाणारा मार्ग असल्यामुळं ते स्पीडमध्ये जातो आणि मागचा माणूस वळताना ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेलं आहे. हा जर पूल केला तर खरोखर चांगला भवि- भविष्यात हे अं, मोकळा आणि बायपास चांगला रस्ता होईल काय. त्यामुळं प्रशासनाने जास्तीत जास्त आमच्या पत्राचा विचार करून कार्य करावं. जय भीम.